नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं Pratiksha's Kitchenमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत गॅसवर टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी कशी बनवायची. अगदी नवशिक्या लोकांना सुद्धा, म्हणजे जे नवीन आहेत त्यांना अजून क त्यांनी अजून कधीही भाकरी केलेली नाहीये त्यांना सुद्धा जमेल इतकी सिंपल स्टेप स्टेपमध्ये मी भाकरीची रेसिपी सांगणार आहे. तर काय करायचं, इथे दोन मुठी ज्वारीचं पीठ घ्यायचंय. तर या दोन मुठी घेतल्या ना तर आपले ना दोन भाकरी होतात. त्यानंतर ह्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळायला घ्यायचंय. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही पीठ मळून घ्यायचंय, म्हणजे एकदम थोडं थोडं पाणी घालून छान असं चुरून चुरून बारीक चुरून हे पीठ मळायचंय. ज्वारीच्या भाकरीला पापुडे येण्यामागचं कारण म्हणजे ते पीठ पण असू शकतं, कारण काही काही वेळेस पीठ जेव्हा चिकट येतं तेव्हा ज्वारीची भाकरी फुगत नाही. तर ज्वारीचं पीठ जेव्हा आपण दळून आणतो तेव्हा त्यांना सांगायचं की हे पीठ जास्त जास्त तुम्ही बारीकही दळू नका आणि जास्त मोठंही दळू नका, एकदम दळा. म्हणजे आपल्या पीठ छान आलं ना तर भाकरी छान टम्म फुगते. तर आता काय करायचंय आपल्याला, पीठ मळून झालेलं आहे आपलं. आता आपल्याला ना गोळा करून घ्यायचा आहे. जेवढा आपण जेवढी आपल्याला मोठी भाकरी पाहिजे तेवढा तुम्ही गोळा घ्यायचा आहे. तुम्ही नॉर्मल भाकरीसाठी एवढा गोळा घेऊ शकता. त्यानंतर दोन्ही हाताने असा थोडा छोटासा गोल करून घ्यायचा, पीठ खाली टाकायचं आणि भाकरी थापायला घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला ना भाकरी ना एक हाताने मळायची आणि एक हात साईडला लावायचा, म्हणजे गोल आकार होतो. त्यानंतर आपण दोन्ही हाताने भाकरी थोडी मोठी करून घ्यायची आणि पुन्हा एकदा दोन्ही म्हणजे एक प्रत्येक साईडने बघायचं की जिथे बारीक जाड राहिली आहे तिथे थापून घ्यायची भाकरी आणि सेम सगळीकडे छान अशी पातळ भाकरी करून घ्यायची. आता भाकरी उचलताना कशी उचलायची, त्याला दोन पद्धती असतात. तुम्ही दोन्ही हाताने उचलू शकता. मी एका हाताने उचलते, म्हणजे एक हात खाली लावायचा आणि एक हातावर भाकरी घ्यायची आणि त्यानंतर तव्यावरती उलटी टाकायची. म्हणजे ज्या साईडून आपण थापली आहे त्याच्या अपो उलट्या साईडनी भाकरी तव्यावरती टाकायची आणि नंतर पाणी लावून घ्यायचंय. तर पाणी लावताना ना गॅस कमी करायचा पहिला आणि नंतर पाणी लावून झालं की गॅस वाढवायचा. कारण काय होतं, ते जेव्हा आपण भाकरी टाकतो तेव्हा ती भाकरीला पाणी लावताना हाताला भाजू शकतं. एक मिनिटात भाकरीचं पाणी सुकतं. पाणी सुकलं की भाकरी आपल्याला उलटी करून पुन्हा तव्यावरती टाकायची आहे, म्हणजे दुसऱ्या साईडनी भाजण्यासाठी. आता ही बघू शकता तुम्ही भाकरी पचलेली आहे, भाकरीला थोडेसे डाग पडलेत, म्हणजे ही भाकरी पचलेली. आपण आता भाकरी उलट्या साईडने टाकली ती दोन तीन मिनिटात छान अशी खरपूस भाजली जाते. आता ही भाकरी आपली खरपूस भाजली आहे दोन्ही साईडनी. आता आपल्याला आपल्याला गॅसवरती ही भाकरी भाजायची. काही काही लोक ना ही भाकरी तव्यावरती भाजतात, म्हणजे दुसऱ्या साईडनी सुद्धा तव्यावरती भाजायची, तर तेही ऑप्शन आहे. पण मला ही भाकरी अशी आवडते गॅसवरती, गॅस चालू ठेवून गॅसवरती असं उलथण्याने दाबून किंवा असं दाबून थोडंसं पापुडं आणून ती छान अशी भाजायला आवडते मला. मी दोन्ही साईडने म्हणजे सगळ्या साईडनी भाजली जाते भाकरी. जशी आपण तव्यावरती भाजतो ना तेव्हा ती सगळ्या साईडनी भाजली जात नाही, पण अशी जर भाजली तर ती भाकरी सगळ्या साईडनी भाजली जाते एकदम कडनी सुद्धा भाजली जाते. पण एकदा ही भाकरी भाजताना तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, यातून एक वाफ येते, ती वाफ आहे ना खूप जास्त भाजते, तर तुम्ही हाताने करू नका. मला आता सवय झाली आहे त्यामुळे मी हाताने करते, तुम्ही उलटण्यानेच उचलून भाकरी भाजा. तर तुम्ही बघू शकता किती छान असा खरपूस पापुडा आलेला आहे. मी तुम्हाला काढून दाखवते किती छान खरपूस पापुडा आलाय. तर नक्की ट्राय करा ही भाकरीची रेसिपी. अशा सिंपल आणि चविष्ट रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Thank you.